मंडळी, satara जिल्ह्यातील एका व्हिडिओनं सध्या सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घातलाय. दोन मिनिटांच्या या व्हिडिओमध्ये एक तरुण व्यक्ती रस्त्यावर रांगताना दिसतोय. पाच पन्नास माणसांचा घोळका त्याच्या दोन्ही बाजूला आहे आणि या माणसाच्या अंगावर तो तरुण धावून जाण्याचा प्रयत्न करतानाही दिसतोय. नंतर आजूबाजूच्या माणसांनी त्याला पकडण्यासाठी वाघूर लावलंय, अर्थात जाळं टाकून त्या तरुणाला पकडलं. मंडळी, या व्हिडिओ बरोबर एक मेसेजही व्हायरल होतोय. तो मेसेज असा आहे की पिसाळलेल्या कुत्र्यांपासून सावध राहा. satara येथील अंगापूर फाट्यावर रेबीज रोग झालेलं कुत्रं चावल्यामुळे एक माणूस पिसाळलेल्या अवस्थेत सापडला. सध्या त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं असून नागरिकांनी पिसाळलेल्या कुत्र्यांपासून सावध राहावं. रेबीज रोग हा फार भयंकर असतो. आज हा प्रसंग त्याच्यावर आला, उद्या हा प्रसंग आपल्यावरही येऊ शकतो, अशा स्वरूपाचा तो मेसेज आहे. यावर विश्वास ठेवून अनेकांकडून हा व्हिडिओ सध्या फेसबुक, व्हॉट्सॲप, Instagram अशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात शेअर केला जातोय. पण तो तरुण नक्की आहे कोण, त्याला झालंय तरी काय, या व्हायरल व्हिडिओ मागची खरी स्टोरी आहे काय, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. अकरा डिसेंबर गुरुवारी दुपारची वेळ, ठिकाण satara रहिमतपूर रस्त्यावरील अंगापूर फाट्याजवळचा परिसर. भर रस्त्यावर एक तरुण विचित्र वागू लागला. एखाद्या पिसाळलेल्या प्राण्यांसारखं त्याचं वर्तन होतं. गुडघा आणि दोन्ही हातांवर तो रांगत होता. त्याच्या जवळ जाण्याचा कुणी प्रयत्न केला तर तो अंगावर धावून जाऊ लागला. हा प्रकार तिथल्या काही नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर ते चांगलेच भयभीत झाले. त्यांच्याकडून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला. नंतर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि गंगापूर फाट्याजवळील रस्त्यावर लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. कुणी म्हणे त्या तरुणाला कुत्रा चावलाय, कुणी म्हणे त्याला रेबीज झालाय. दरम्यान उडालेल्या गोंधळामुळे संबंधित तरुण आणखीनच बेचैन झाला. तो सैरावैरा धावू लागला. त्यामुळे त्याच्या जवळही कुणी जात नव्हतं. काही वेळानं त्याला पकडण्यासाठी लोकांनी जाळं आणलं आणि जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करू लागले. शेवटी त्याला सावधपणे ताब्यात घेण्यात आलं. त्याचे हात बांधून त्याला पोलिसांच्या मदतीनं satara जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान घटनास्थळी आलेल्या काही लोकांनी सांगितलं की त्या तरुणाचं नाव गोपाल भिल असून तो तेवीस वर्षांचा तरुण आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा इथला तो रहिवासी आहे. ऊसतोडणी कामगारांच्या टोळीतील एक सदस्य असून त्याला पंधरा दिवसांपूर्वी एका प्राण्यानं चावा घेतला होता, परंतु वेळेत उपचार न घेतल्यामुळे त्याला रेबीज झाला आणि नंतर तो पिसाळला असावा, अशी माहिती तिथल्या स्थानिक नागरिकांनी दिली. पण जेव्हा त्या तरुणाला उपचारासाठी satara जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पोलिसांची चौकशी झाली, तेव्हा मात्र सत्य काही वेगळंच होतं. satara जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित रुग्ण हा अस्वस्थ आणि घाबरलेल्या अवस्थेत हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. प्राथमिक तपासात तो मनोरुग्ण असल्याचं स्पष्ट झालं, कारण रेबीज झालेल्या व्यक्तीला पाणी पिणं अवघड असतं. याशिवाय त्याला श्वास घेणंही कठीण असतं.
पण संबंधित तरुणामध्ये तशी कोणतीही लक्षणं आढळलेली नाहीये. त्याच्यावर सध्या उपचार सुरू असून त्याच्या प्रत्येक हालचालीवर डॉक्टर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. तसेच पुढील निरीक्षणासाठी त्याला मानसिक आरोग्य केंद्रात हलवण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. मंडळी, वरिष्ठ डॉक्टरांनीच या गोष्टी अधिकृतपणे स्पष्ट केल्यानं आता अंगापूर परिसरात जो थरार निर्माण झाला होता, ज्यामुळे परिसरात लोक भयभीत झाले होते, त्यांनी आता मोकळा श्वास सोडल्याचं सांगण्यात येत आहे. पण दुसरीकडे हा व्हिडिओ आता महाराष्ट्रात सगळीकडेच व्हायरल होत असून रेबीज झालेला कुत्रा चावल्यानं माणूस पिसाळला अशी अफवा पसरली जाते. पण ज्यांना तुम्हाला हा व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य सांगायचंय त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पुढे पाठवा आणि त्या घटनेवरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.